रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी पंचायत समितीच्या दहा गणांचे आरक्षण जाहीर. राधानगरी पंचायत समितीची दहा पंचायत समिती मतदारसंघाचे आरक्षण आज पंचायत समितीत तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आले.
प्रथम राधानगरी पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण महिला, धामोड सर्वसाधारण, राशिवडे सर्वसाधारण महिला, कौलव मागासवर्गीय प्रवर्ग महिला, तुरंबे सर्वसाधारण महिला, कसबा वाळवे अनुसूचित जाती महिला, सरवडे सर्वसाधारण, सोळांकूर सर्वसाधारण महिला, फेजिवडे सर्वसाधारण असे आरक्षण पडले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, महसूल विभागाचे नायब तहसीलदार सतीश ढेंगे, बिपिन लोकरे, निवडणूक नायब तहसीलदार बाबुराव खोत, प्रीतम हे हिमगिरे, मनीष पाटील, सचिन पाटील, उत्तम कलिकते तसेच तालुक्यातील पंचायत समिती मतदारसंघातील विविध पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.